जातो राजाकडे सांगतो, राजा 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 राजा, रात्रपासून आई साहेबांनी अन्नाचा कण खाल्लेला नाही, पाण्याचा घोट सुद्धा घेतलेला नाही. त्यावेळेस महाराज छत्रपती गडावरती हजर होतात. गडावरती हजर झाल्याच्या नंतर आई साहेबांना विचारतात, आई साहेब असं कोणतं संकट गडावरती कोसळले, रात्रपासून तुम्ही अन्न पाण्याचा त्याग केलेला नाही, पाण्याचा घोट सुद्धा घेतला नाही साहेब. त्यावेळेस महाराज आई साहेब राजांना सांगतात, राजा काल तुमचं भविष्य जाणून घेण्याकरिता गेले होते, भविष्यकारांनी सांगितलं छत्रपती शिवाजी महाराजांचा 4 दिवसात मृत्यू होणार आहे. त्यावेळेस महाराज 4 दिवसात छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू होणार म्हटल्याच्या नंतर छत्रपती शिवाजी जसं तापलेलं तेल कानामध्ये होतं तसे असंख्य वेदना छत्रपती शिवाजी महाराजांना झाल्या. पण शहाणी माणसं, कर्तबगार माणसं मनावरचा संयम कधीच ढळू देत नाही. त्यावेळेस महाराज जिजाई साहेबांची समजूत काढतो. छत्रपती शिवाजी महाराज सांगता, आई साहेब अहो तुम्ही आम्हाला ज्यावेळेस आम्ही गर्भावस्थेमध्ये होते त्यावेळेस तुम्ही आम्हाला शूरवीरांच्या कथा सांगितल्या, 4 दिवसात मरण्याकरिता आई साहेब नाही आई साहेब, अहो आम्ही रायरेश्वराच्या मंदिरावरती आमच्या रक्ताचा अभिषेक केला, 4 दिवसात मरण्याकरिता नाही आई साहेब, चला माझ घरामध्ये जेवायला आई साहेबांना जेवू घालता छत्रपती शिवाजी महाराज. त्यावेळेस महाराज छत्रपती शिवाजी महाराजांनी आई साहेबांच्या मनाचं समाधान केलं, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनाचं काही समाधान झालं नाही. एका सेवकाला सांगतात, जा की जगद्गुरु तुकोबारायांचं कीर्तन कुठे जरा बघून या माय बाबांनो. त्यावेळेस महाराज शिपाई धावत जातो आणि राजाकडे तर राजा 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 छत्रपती जगद्गुरु तुकोबाराय भंडारा आणि भांबरचंद्राच्या परिसरात असते राजा महाराज 8 वाजता राहू काळ नेण्याकरिता येणार होता. त्यावेळेस महाराज छत्रपती 6 वाजता जगद्गुरु तुकोबारायांच्या समोर हजर झाले आणि हजर झाल्याच्या नंतर महाराज जगद्गुरु तुकोबारायांचं दर्शन घेतलं आणि छत्रपती शिवाजी महाराज तुकोबारायांना सांगतात, महाराज काही वेळ आम्हाला तुमच्या प्रतीक्षेमध्ये तुमच्या संगतीमध्ये राहायचे. त्यावेळेस महाराज 7 वाजता कीर्तनाला सुरुवात झाली, 8 वाजता राहू काळ निर्णय करता येणार होता. तो खान नावाचा सेनापती बादशाहकडून सोन्याच्या पायरीच्या आमिषाने छत्रपती शिवाजी महाराजांना मारण्याकरिता आला होता. त्यावेळेस महाराज कीर्तनाला सुरुवात झालेली आहे. महाराज कीर्तनाला सुरुवात झाल्याच्या नंतर 8 वाजता राहू काळ नेण्याकरिता आला. जगद्गुरु तुकोबारायांना कळालं की तो खान नावाचा सेनापती छत्रपती शिवाजी महाराजांना मारण्याकरिता आलेला आहे. त्यावेळेस महाराज जगाच्या मालकाला जगन्नाथ परमात्म्याला जगद्गुरु तुकोबाराय विनंती करतात, देवा आज जर या कीर्तनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जर पकडल्या गेले तर लोकांचा कीर्तनावरून विश्वास उडेल देवा. त्यावेळेस महाराज जगाच्या मालकाला जगन्नाथ परमात्म्याला विनंती करतात, देवा तू ये आणि छत्रपती शिवाजी महाराजांची रक्षा कर. त्यावेळेस महाराज जगाचा मालक जगन्नाथ परमात्मा अश्वावरती आरूढ झालेला आहे, हातामध्ये चकाकणारी तलवार आहे. त्यावेळेस महाराज त्या खानाच्या समोरून आला. त्यावेळेस महाराज तो भव्य दिव्य असं बघितला त्या खानाने आणि म्हणतो, अरे ये सामने से जा रहा है वो शिवा सच्चा है क्या? वो कीर्तन में बैठा है वो शिवा सच्चा है? त्यावेळेस महाराज त्या खानाने बघितलं, अरे आता काही वेळाच्या नंतर महाराज प्रत्येक स्वरूपात छत्रपती शिवाजी महाराज दिसत होता. त्यावेळेस महाराज त्या खानाने बघितलं, अरे एवढे जर छत्रपती शिवाजी महाराज जर आपल्यावरती स्वारी करून आल्याच्या नंतर आपलं काय राहणार नाही. त्यावेळेस महाराज त्या खानाने सांगितलं, स्वारी माघारी म्हटले महाराज, मला काय सांगायचंय, आपण भगवंताची जर भक्ती केली, जर आपल्यावरती कितीही जरी मोठं संकट आलं ना, तर त्या संकटाचं निवारण करणारा तो जगाचा मालक जगन्य परमात्मा आहे. विठ्ठल विठ्ठल.